नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ARJUN KADAM तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सेशनमध्ये. आज आपण पाहणार आहे राष्ट्रीय पुरस्कार. कालच 23 सप्टेंबर 2025 या दिवशी जर तुम्ही बघितलं असेल तर भारताचा सर्वोच्च फिल्म पुरस्कार जो आहे तो अनावरण झाला, दिला गेला. या देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते जो आहे तो दिला गेला. आणि या संदर्भात राष्ट्रीय पुरस्कार आणि दादासाहेब फाळके पुरस्कार याच्या संदर्भात पुढच्या येणाऱ्या या वर्षातली सगळ्या ज्या काही एक्झाम आहेत, ज्याच्यामध्ये कंबाईन, गट ब, गट क, सगळ्या सरळ सेवा, राज्यसेवेची परीक्षा, यामध्ये प्रिलिम्स आणि मुख्य परीक्षा, अगदी पोलीस भरतीपर्यंत सगळ्यात महत्त्वाचा हा जो चालू घडामोडीचा विषय आहे तो महत्त्वाचा आहे. आणि आपण जो कव्हर करणार आहे आज भारताचा सर्वोच्च फिल्म पुरस्कार, हा भाग दोन सेशनमध्ये आपण कव्हर करणार आहे. पहिल्या सेशनमध्ये हे जे सगळे पुरस्कार आहेत, हे सगळ्या पुरस्कार कुठल्या चित्रपटाला मिळाला, कुठला पुरस्कार कुणाला मिळाला याची चर्चा आज आपण करणार आहे. आणि पुढच्या भागामध्ये राष्ट्रीय पुरस्कार देताना दादासाहेब फाळके पुरस्कार जो दिला गेला त्या मल्याळी ब्लॉकबस्टर अभिनेत्याचा मोहनलाल यांचा पूर्ण परिचय जो आहे तो पुढच्या भागामध्ये आपण घेणार आहे. त्यामुळे सविस्तर घडामोडी ज्या आहेत आपल्याला पाहायच्या आहेत, म्हणजे येणाऱ्या परीक्षेमध्ये कसाही आयोगाने प्रश्न विचारला तरी आपल्याला ते आलं पाहिजे. त्यामुळं आपण सेशनला सुरुवात करूया. अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जे व्हिडिओ मारल्यानंतर तुम्हाला तिथं अपडेट जे आहेत ते मिळत जातील. तर चला सुरुवात करूया सेशनला. जर पुरस्कार आपण पाहिला असेल तर इथं फसवणारा जो स्टेटमेंट आहे त्यासाठी आपण पिक्चर जे आहेत ते तिथं देत असतो, म्हणजे विद्यार्थ्यांना समजायला लागेल की नेमकं काय आहे हे. ठीक आहे, भारताचा सर्वोच्च फिल्म पुरस्कार वितरण येथे कधी झालं? कालच 23 सप्टेंबर 2025ला. इथं जर बघितलं तर 71वा राष्ट्रीय नॅशनल फिल्म अवॉर्ड्स आहे. पण जर विचारलं 71वा नॅशनल फिल्म अवॉर्ड हा किती सालचा आहे तर 2023 आहे, हे लक्षात घ्या. 2023 हा पाचवा प्रश्न आहे. म्हणजे जर तुम्ही विचारलं गेल्या वर्षीचा दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला भेटला होता, तो मिथुन चक्रवर्ती यांना भेटला होता. पण 2023 मधला हा दादासाहेब फाळके पुरस्कार म्हणजेच तो आहे आताचा फाळके पुरस्कार, समजतंय? त्यामुळे गोंधळ करून घेऊ नका. जरी अनावरण 2025ला असलं तरी सुद्धा हा पुरस्कार 71वा नॅशनल फिल्म अवॉर्ड हा 2023 आहे. हे सगळ्यात महत्त्वाचा फसवा प्रश्न आहे. हस्ते कुणाच्या? राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, महामहिम राष्ट्रपती यांच्या हस्ते. मंत्रालय कुठलं दिलं जातं? बघा, काल झालेल्या म्हणजे गेल्या 21 तारखेला जी काही कंबाईनची गट क परीक्षा झाली याच्यामध्ये BCCIच्या वरती प्रश्न आला होता आणि याच्यावरती BCCIचे अध्यक्ष विचारलं नाही त्यांनी किंवा ICCचे अध्यक्ष विचारले नाही, तर सचिव विचारलं होतं. त्यामुळं अशा पद्धतीचे डिटेल प्रश्न आयोग विचारत आहे. त्यामुळं मंत्रालय कुठलं तर सूचना एवं प्रसारण मंत्रालय या अखत्यारीत हे पुरस्कार दिले जातात. मंत्रालय हे आहे सूचना प्रसारण मंत्रालय. कितवा राष्ट्रीय पुरस्कार? 71वा राष्ट्रीय पुरस्कार. किती सालचा? 2023चा. म्हणून 2023 हा दादासाहेब फाळके पुरस्कार म्हणजे 2023चा दादासाहेब फाळके पुरस्कार, कारण नॅशनल अवॉर्ड्स कितीचे आहेत? 2023चे 71वा नॅशनल फिल्म पुरस्कार अवॉर्ड 2023 आहे. तर आपल्याला डिटेल पाहायचं आहे की 2023 मध्ये जे पुरस्कार आहेत जे 2025ला दिले गेले त्याच्या संदर्भात इथं काही पिक्चर जे आहेत ते तुम्हाला दिलेले आहेत, म्हणजे जेणेकरून तुमच्या लक्षात जे आहेत ते चांगलं राहावं याच्यासाठी. विजेत्यांची यादी ही नेमके कुठले पुरस्कार कुठल्या यांना मिळालेले आहेत ते आपण बघूया. पहिला पुरस्कार सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट. आता हा प्रश्न महत्वाचा आहे, सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट कुठला कुठला आहे? श्यामची आई. इथे तुम्हाला फिल्म दिलेली आहे बघा, ह्याचं पोस्टर आहे श्यामची आई, हे आहे साने गुरुजी. श्यामची आई या चित्रपटाला हे जे पुरस्कार दिलेले आहे सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट. त्यानंतर पुढचा आहे सर्वोत्कृष्ट तेलुगू चित्रपट. आता हे राष्ट्रीय पुरस्कार आहेत हे समजून घ्या. राष्ट्रीय पुरस्कारामध्ये जे आपल्याला आवडतात म्हणजे आपल्याला आवडतात म्हणजे ज्याची इन्कम जास्त होते ते राष्ट्रीय पुरस्काराचे विजेते कधीच होत नाहीत. ठीक आहे, तर हे लक्षात घ्या. त्यामुळं जे समाजाला संदेश देतात चांगलं असे पुरस्कार जे आहेत ते चित्रपट विजेते ठरतात. हे लॉजिक जे आहे ते लक्षात घ्या. सर्वोत्कृष्ट तेलुगू चित्रपट कुठला आहे? भगवंत केसरी. इथं त्याचं पोस्टर दिलेलं आहे, ऑफिशियल ट्रेलर भगवंत केसरी. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. हे कुठला पुरस्कार आहे? तेलुगू पुरस्कार. तेलुगू पुरस्कार भगवंत केसरी यांना मिळालेला आहे. ठीक आहे, त्यांचा सर्वोत्कृष्ट तमिळ चित्रपट. आता याच्यामध्ये फार कन्फ्यूज होतात विद्यार्थी. तेलुगू जो आहे तो भगवंत केसरी आणि तमिळ चित्रपट पार्किंग आहे. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा, तमिळ चित्रपट पार्किंग. त्यामुळे हे लक्षात ठेवा की पा म्हणजे पार्किंग आहे, त म्हणजे तमिळ आहे. आणि हे जे आहेत ते तेलुगू, तेलुगूमध्ये भगवंत केसरी, हे तेलुगू भगवंत केसरी आणि पा म्हणजे पार्किंग, त म्हणजे तमिळ चित्रपट आहे. त्यानंतर सर्वोत्कृष्ट गुजराती चित्रपट. आता इथं पार्किंगचं चित्र हे पोस्टर दिलेलं आहे बघा. पार्किंग हे जे आहे तर हे कुठला चित्रपट आहे? तमिळ चित्रपट पार्किंग. ठीक आहे, त्यानंतर सर्वोत्कृष्ट गुजराती चित्रपट वश आहे, वश. आता हा इथं गुजराती चित्रपट दिलेला आहे 2021 जुलै 2023चा. तर वश हा चित्रपट आहे, लक्षात ठेवा, गुजरात. तर गुजराती लोक आपल्याला काय करायला लागलेत? वश करायला लागलेत. तमिळ पार्किंग, तमिळ लोकांनाच पार्किंग किंवा ठेवा. आणि तेलुगू जो आहे तो केसरी यांना दिलेला आहे. ठीक आहे, सर्वोत्कृष्ट कन्नड चित्रपट कोणता? The ray of hope. Hope लक्षात ठेवा, हा कन्नड चित्रपट आहे the ray of hope. Hope जे आहे, होप हे कर्नाटक मधलं चित्रपट आहे, सर्वोत्कृष्ट कन्नड चित्रपट. त्यानंतर सर्वोत्कृष्ट चित्रपट समीक्षक कुठला आहे? तर उत्पल दत्ता, आसामचा चित्रपट आहे उत्पल दत्ता हे आहे समीक्षक. सर्वोत्कृष्ट ॲक्शन दिग्दर्शक, ॲक्शन दिग्दर्शन जे आहे ते हनुमान, तेलुगू भाषेसाठी हनुमानला दिला. सर्वोत्कृष्ट गीत कुठलं आहे? तर बलागम आहे, द ग्रुपमधलं तेलुगू भाषेतलं आहे बलागम. तर हे लक्षात ठेवा, गीत सर्वोत्कृष्ट गीत. आता गाजलेले गीत जे आहेत तुमचे 2023 मधले हे येणार नाहीत, हे सर्वोत्कृष्ट राष्ट्रीय पुरस्कारमध्ये तेलुगू भाषेसाठी हा पुरस्कार आहे. परत सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट आमचा भगवंत हा तेलुगू आहे असं आपण लक्षात ठेवू. तमिळ चित्रपट पार्किंग चित्रपटासाठी तमिळ, गुजराती वोश करतात. कन्नड चित्रपट hope the ray of hope, चित्रपट समीर ॲक्शन सर्वोत्कृष्ट हनुमान आणि सर्वोत्कृष्ट गीत बालागम the group तेलुगूसाठी. त्यानंतर पुढे जाऊया. सर्वोत्कृष्ट फीचर जे आहेत, सर्वोत्कृष्ट फीचर फिल्म, आता हे बऱ्याच वेळेला तुम्हाला जे विचारलं जातं, आयोग विचारतं, ते हे विचारतं सर्वोत्कृष्ट फीचर फिल्म. फीचर फिल्म कुठले? 12th fail 2023-24 मध्ये सगळ्यात गाजलेला चित्रपट, गेल्या वेळेस ज्याला पुरस्कार मिळाले ऍक्टरला, तो सुद्धा 12th fail मधलाच आहे, त्यामुळे लक्षात ठेवा. सर्वोत्कृष्ट फीचर फिल्म कुठले आहे तर 12th fail. UPSC साठी आणि स्पर्धा परीक्षेमध्ये प्रत्येकाने एकदा तरी बघण्यासारखा चित्रपट आहे तो 12th fail, त्याचा संघर्ष दाखवलेला आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट कुठला तर जॅकफ्रूट लक्षात ठेवा, अ जॅकफ्रूट मिस्ट्रीसाठी सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट. हिंदी चित्रपटामध्ये शाहरुख खान म्हणू नका, हिंदी चित्रपट म्हटलंय तर जॅकफ्रूटसाठी, ठीक आहे. त्यानंतर चित्रपट, हिंदी चित्रपट जॅक. सर्वोत्कृष्ट अभिनेता कुठला आहे? इथं आहे शाहरुख खान. पहिला नॅशनल अवॉर्ड आहे हा, फर्स्ट नॅशनल अवॉर्ड जवान चित्रपटासाठी. जवान हा खूप चांगला पिक्चर आहे. जवान पिक्चरमध्ये जे काही दाखवलेलं आहे त्यानुसार एक सामाजिक संदेश जातो. त्यानंतर शाहरुख खान यांना जवान या चित्रपटासाठी आणि विक्रांत मेसी याला 12th फेलसाठी हे पुरस्कार सर्वोत्कृष्ट अभिनेते म्हणून भेटलेले आहेत. हे दोघांना पण भेटलेले आहेत. विक्रांत मेसी 12th fail मधले होते, 12th fail सर्वोत्कृष्ट फीचर फिल्म आहे आणि सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट जॅक फ्रूट आहे. हिंदी चित्रपट करते काय खायला, फ्रूट खायला लागलेत असं लक्षात ठेवा, जॅक फ्रूट. सर्वोत्कृष्ट अभिनेत्यामध्ये शाहरुख खान जवानसाठी, विक्रांत जर बघितलं तर Rani Mukherjee Mrs Chatterjee versus Norway. तुम्ही हे राणी मुखर्जी आणि शाहरुख खान बसले होते, शेजारी शेजारी बसले होते, त्यामुळे पिक्चर लाईव्ह बघितला असेल तर तुमच्या लक्षात येईल. किंवा याच्यापैकी असा एक पिक्चर आठवा जिथं राणी मुखर्जी शाहरुख खान आहे, दिल तो पागल वगैरे असे चित्रपट आहेत भरपूर ज्याच्यामध्ये राणी मुखर्जी आणि शाहरुख खान एकत्र भूमिका केलेली आहे. हे लक्षात ठेवा. 90s not out मधल्या किड्सना ही जोडी फार फेमस होती, शाहरुख खान आणि राणी मुखर्जी. शाहरुख खान जवान, राणी मुखर्जी मिसेस चटर्जी वर्सेस नॉर्वेसाठी. दादासाहेब फाळके पुरस्कार कुणाला मिळाला? मोहनलाल यांना मिळालेला आहे. आता पुढच्या सेशनमध्ये आपण मोहनलाल यांच्याबद्दल सविस्तर समजून घेणार आहे, पण सध्या लक्षात ठेवा दादासाहेब फाळके पुरस्कार किती सालचा आहे? 2023 सालचा दादासाहेब फाळके पुरस्कार मोहनलाल यांना मिळालेला आहे. गेल्या वेळेस कुणाला मिळाला होता? मिथुन दा यांना मिळाला होता.
ठीक आहे. सर्वोत्कृष्ट लोकप्रिय चित्रपट कुठला? सर्वोत्कृष्ट लोकप्रिय चित्रपट आहे रॉकी और रानी की प्रेम कहाणी. हे लक्षात ठेवा, रॉकी और रानी की प्रेम कहाणी ही सर्वोत्कृष्ट लोकप्रिय मध्ये लक्षात ठेवा. लोकप्रिय म्हटलं की रॉकी आणि रानी की प्रेम कहाणी हा सुद्धा चित्रपट राणी मुखर्जी यांचाच आहे. पण यांना अभिनेत्री म्हणून पुरस्कार जो मिळाला आहे ते मिसेस चटर्जी वर्सेस नॉर्वेसाठी मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट नृत्य दिग्दर्शन कुणाचं आहे? रॉकी और रानी की प्रेम कहाणी धिंडोरा बाजेरे याच्यासाठी नृत्य दिग्दर्शनासाठी मिळालेलं आहे. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन कुणाचं आहे? तर the Kerala स्टोरीसाठी आहे, सुदीप्तो सेन हे आहे सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन. हे विचारू शकता, दिग्दर्शन सर्वोत्कृष्ट the Kerala story. सर्वोत्कृष्ट सिनेमॅटोग्राफी the Kerala स्टोरीला, म्हणजे केरळ स्टोरीला दोन पुरस्कार आहेत, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन आणि सिनेमॅटोग्राफीसाठी. परत एकदा बघा, फास्ट ट्रॅक जे आहे ते रिव्हिजन करूया आपण. सर्वोत्कृष्ट फीचर फिल्म 12 फेल, सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट फ्रूट खातात जॅकफ्रूट, अभिनेता शाहरुख खान आणि विक्रांत मेसी, अभिनेत्री राणी मुखर्जी, पण मिसेस चटर्जी वर्सेस नॉर्वे. दादासाहेब फाळके पुरस्कार मोहनलाल, सर्वोत्कृष्ट लोकप्रिय चित्रपट रॉकी और रानी की प्रेम कहाणी, सर्वोत्कृष्ट नृत्य दिग्दर्शन चित्रपटाला सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन आणि सर्वोत्कृष्ट सिनेमॅटोग्राफी the Kerala story याला मिळालेला आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. इथं हे आहेत मोहनलाल जे राष्ट्रपतीच्या हस्ते पुरस्कार जे आहेत ते घेत आहेत. इथं बाकीचे सगळे जे पुरस्कार विजेते आहेत यांची छायाचित्र दिलेली आहेत. त्यानंतर पुढे जाऊया, सर्वोत्कृष्ट महिला पार्श्वगायिका शिल्पा राव छलिया जवानसाठी. आता हे लक्षात ठेवा, छलिया जवान तुम्हाला एक सॉन्ग जे आहे ते मी प्ले करतो, हे कुठलं सॉन्ग आहे आणि मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की ह्या सर्वोत्कृष्ट महिला पार्श्वगायिकामध्ये शिल्पा राव यांना छलिया गाण्यासाठी जवान चित्रपटामधलं हे जे पुरस्कार आहे ते भेटलं. या गाण्यामधले गायक कोण आहे ते मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. ठीक आहे, हे जर बघितलं असेल तुम्हाला गाणं लक्षात येईल, हे खूप लोकप्रिय गाणं होतं, समजतंय? ओके, हे जवान चित्रपटामधलं गाणं आहे. ओके, तर हे गाण्याला पुरस्कार जो आहे तो मिळालेला आहे, शिल्पा राव यांना पुरस्कार मिळाला आहे. मला कमेंट बॉक्समध्ये सांगा छलिया या गाण्यामध्ये जे आता तुम्ही गीत ऐकलं त्याचे गायक कोण आहेत ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. ठीक आहे, त्यानंतर सर्वोत्कृष्ट पुरुष गायक कोण आहेत? प्रेमी थुन्ना, हे बेबी तेलुगूसाठी, हे लक्षात ठेवा, प्रेमी थुन्ना. सर्वोत्कृष्ट महिला पार्श्वगायिका शिल्पा राव छलियासाठी आणि गायक जे आहेत ते प्रेमी थुन्ना. सर्वोत्कृष्ट मेकअप आणि कॉस्ट्युम डिझायनर सॅम बहादूर. सॅम बहादूरमध्ये जे सॅमची भूमिका केलेले होते ते कोणी केले ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यांची सॅम बहादूरची जी व्यक्तिरेखा साकारली होती त्याचा मेकअप आणि कॉस्ट्युम डिझायनर यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. विशेष उल्लेख ॲनिमल री रेकॉर्डिंग मिक्सर, ठीक आहे. ॲनिमलमधले जे गाणे आहेत ना, आता तुम्ही म्हणाल जमाल गट्टू वगैरे जे काय आहेत किंवा ॲनिमल येताना त्याची थीम लाईन आहे बघा, त्याला हा पुरस्कार मिळालेला आहे MR Radhakrishnan यांना, विशेष उल्लेख ॲनिमल चित्रपटामध्ये. आणि सर्वोत्कृष्ट ध्वनी रचना ॲनिमल हिंदी चित्रपटमध्ये, ठीक आहे. तर तुम्ही जे ॲनिमल चित्रपट बघताना जे काही म्युझिक आहे, बंदूक वगैरे घेऊन येताना धाडधाड म्युझिक आहे, त्याच्यामध्ये हे ॲनिमल सर्वोत्कृष्ट ध्वनी रचना याच्यासाठी पुरस्कार मिळाला आहे. परत एकदा फास्टॅग जे जातो मी कव्हर करतो. सर्वोत्कृष्ट ध्वनी रचना ॲनिमल, विशेष उल्लेख सुद्धा ॲनिमल, सर्वोत्कृष्ट मेकअप सॅम बहादूर, सर्वोत्कृष्ट पुरुष गायक प्रेम पुरुष, लक्षात ठेवा, ठीक आहे. नंतर पुढे जाऊया. ओके, भारताचा सर्वोच्च फिल्म पुरस्कार, याच्यामध्ये विजेत्यांची नावं सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट, तेलुगू चित्रपट, तमिळ चित्रपट, गुजराती, कन्नड चित्रपट समीक्षक, ॲक्शन दिग्दर्शन, सर्वोत्कृष्ट गीत बालागम, हे लक्षात ठेवा. सर्वोत्कृष्ट पिक्चर 12th fail, सर्वोत्कृष्ट हिंदी जॅकफ्रूट, अभिनेता शाहरुख खान, अभिनेत्री राणी मुखर्जी, दादासाहेब फाळके मोहनलाल, सर्वोत्कृष्ट लोकप्रिय चित्रपट रॉकी राणी की प्रेम कहाणी, नृत्य दिग्दर्शन सुद्धा त्यालाच आहे. दिग्दर्शन आणि सिनेमॅटोग्राफी the Kerala स्टोरीला आहे. पार्श्वगायिका शिल्पाराव छलियासाठी सर्वोत्कृष्ट पुरुष प्रेमी तुन्ना, सर्वोत्कृष्ट मेकअप सॅम बहादूर, विशेष उल्लेख अनिमल, सर्वोत्कृष्ट ध्वनी रचना ॲनिमल. पुढच्या भागामध्ये आपण मोहनलाल यांच्याविषयी समजून घेऊया. काय नेमकं मोहनलाल यांचा आतापर्यंतचा जीवन प्रवास काय आहे, किती चित्रपटांनी ब्लॉकबस्टर दिलेत, भारत सरकारचे काही पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत का, त्यांच्या जन्मापासून आतापर्यंतच्या सगळ्या गोष्टीवरती आपण प्रकाश टाकूया. भेटूया पुढच्या भागामध्ये. चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर जरूर करा. जय हिंद.